भात शेतीची कामं चालू आहे
बातचीत.
आणि भरपूर असा भात येणार आहे शेतामध्ये.
जवळ जवळ लाव.
शेत जवळजवळ लाव म्हणतात ते, म्हणजे त्यांना जास्त तांदूळ हवा आहे. इथे आम्ही किती कष्ट करतो बघा. चहा मागवा शेठ. एवढे हा मॅनेजर. किती आत टाकू? बस
असे धरायचे दोन घे.
एवढ्याला घेऊ. हे बघ सागर, ई
इंद्राणी खायचं आहे ना?
तुलाच खायचंय. शी, पण माझा पायाचं पेडिक्युअर होईल ना?
काही नाही, खाली खड्डा नाही आहे.
जिथे पाय देईल तिथे दाबलं जातात.
गाळ केला आहे.
जास्त गाळ केला तुम्ही का?
मग असाच करायला लागत नाही.
जवळ जवळ लाव वैशाली,
कमी कमी. हा ई यमुना,
जवळ जवळ लाव. अरे जवळ जवळ एका जागेवर राहा ना, लांब लांब पाय कशाला टाकते?
अगं पण मी सगळीकडे मीच खड्डे करते. अगं जरा पकड ना, काकी आणायला पाहिजे होती.
बापाने काठी लावली. अरे इथं लाव वैशू, जवळ जवळ लाव.
थांब रे, सगळे खड्डे बघ माझे केवढे. मी जाते कुठे काम मिळतं का बघते अजून, मला तर जमतंय.
आमचीच भरपूर आहे ना रान
आहे का?
जा लाव जा.
राना कामाचं.
जाते जाते मी.
8-15 दिवस,
ए वैशाली इथे लाव, इथे बघ, इथे खड्डे.
अरे थांब, तिथे गेली की पडेल, त्याच्यात बॅलन्स जातो. यमुनाच्या जवळच राहू दे तिला तरी पक
8-15 दिवस आमचीच काम भरपूर आहे बातला.
आहे ना, मग मी राहते.
मग
नीट लाव वैशाली, नीट लाव, नीट लाव.
हा म्हणजे आता खराब आला ना की माझं नाव येईल. हा
मग
बरोबर नाही लावला. जवळ जवळ लावू का?
ती बघ कशी लावते बघ.
हे बघ, हे बघ, मी नांगरते, मला बैलाचं काम जमेल.
गव्हात
हा
गव्हात गव्हात वासी
गवत पण टाकायचं.
मग तुडवून टाकायची जाळी.
संपले. आता सागर तू लाव. हे उघड.
पेक्षा जास्त घालतात.
बापरे, एक काठी तर दे ना मला. मी पडेल असं सारखं वाटतंय. पकड पकड. इथे लावते.
हे तिथून लाव, असं मधून नको लावू वैशू. ती तिथे आपली
हे आपली आहे का दुसऱ्यांची आहे? एवढी लावली मी.
तू नाही लावली, यमुना लावली ती. हे बघ, शी आहे ना, सगळं नुकसान करते तू.
तुला फुकट लावून देते बघ आता मी.
सरळ ठेव झाड, वाकडं काय होतं?
नाही काय ते म्हणत
तू एक तरी येऊन लाव ना. आम्ही किती कष्ट करतो बघा. आम्ही आम्ही काय, आम्ही मायाळू shetkari, पोटासाठी नाचते मी. मी भाताची वाट लावते. तुमचा पाय बरा आहे का?
हा, बरं झालं.
जवळ जवळ लाव वैशू.
म्हणजे भात जास्त येईल का? आणि कमी आला तर लगेच बोलशील का मी लांब लावला? एकदम जवळ लावून टाकेन. हे काय, चहा मागवा ला, भात लावायला
आम्ही ती बात लावा ये.
ये. बघ सगळं आम्ही लावलाय. नंतर तू आता भात काढायला घे.
ये.
ये
ए बकऱ्या कोंबड्या बघा.
आहे वरण ठेवायचं आहे.
आहे आहे.
निसर्ग घे, लॅमेट घे, हळू घे, हळू घे, एकदम हळू फोन फिरव. तुझा पाय झूम करून, पाय झूम कर. हे बघा आता मी टाकते आत. <laughs> पेडिक्युअर आहे. हे बेडूक पण आहे का ग?
बिडो काय?
आवाज येतोय.
हा.
आता कोंबड्या पकड.
पळून जाते अहो.
म्हणून तुला सोडून दिले, पकड आता.
नाही, ते दोनच उडून जाते उडून.
आता हे सगळं तोडून टाकलं त्यांनी ग.
ते दोन नाही पकडून देणार. ते उडून जातील मग पकडाय गेले.
सगळं तोडून टाकलं त्यांनी शेत. केवढे भुकेले आहेत अशा काय.
पळून गेली ती.
ते गुलाबी तोंड झालंय तिचं का? ते मस्त दिसतात.
तर रोजच्या मोकळ्या सोडायच्या, मग त्या चरायला जास्त भोकली भोकली.
सोडायचं का त्यांना? भिजवायचं आज?
मोकळ्या सोडून द्यायचं, पण चरायला जास्त.
यमुना त्याला आत घ्यायचं त्यांना, बकऱ्या भिजतील.
जा सोडून दे, त्या येतील आपोआप ना.
राहू द्या.
हा
भिजू दे ना, आंघोळ होईल. आणि या यांना पकडा आत नाही.
येतील.
आवडलं खाऊ? त्याच्या मानेवरचे केस बघ ना कसे झाले.
तसेच होणार ते, मोठी मान होईल अजून.
त्या कशाला तुझं खातील सागर? त्यांना इतकं मस्त मेजवानी आहे.
नाही, बाहेर सोडता का?
इकडे खाली नाही जास्त.
बाहेर सोडल्यावर का?
हा.
हा, थोडं जाऊ दे जरा अजून एखादा महिना, नाही तर लई त्रास देतील ते चालेल. तुम्ही सोडता का नाही सोडत?